नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असा वेगळ्या पद्धतीने ठेचा बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडाही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला आवडणार आणि तुम्ही नक्कीच करून बघणार, शंभर टक्के खात्री देते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यासाठी एकदम वेगळ्या पद्धतीने आहे. तर मी ते कांडी लसूण घेतलेला आहे, लसूण सोलून घेतलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची, हिरव्या मिरचीचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापर करू शकता. तुम्हाला ठेचा किती तिखट पाहिजे त्याच्यावरती अवलंबून आहे. इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या धुवून पुसून घेतलेल्या आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत मैत्रिणींनो. तुकडे न करता आपण टाकले ना तर तव्यावरती ते उडल्या जातात, त्याच्यामुळे मिरचीचे नेहमी तुकडे करून तव्यावरती टाकायचे, म्हणजे उडत नाहीत मिरची. मिरची फुगते आणि त्याच्यामुळे उडल्या जाते ती, तुकडा नाही केला तर. तर इथे मी लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला थोडंसं तेल टाकून मस्त अशी भाजून घ्यायची आहे. भाजल्यानंतर मिरचीचा तिखटपणा थोडा कमी होतो. तर इथे मी भाजून घेतलेली आहे बघा तेलावरती, आणि आता भाजून झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायची आहे ती. तर मस्त अशी मिरची थोडीशी भाजून द्यायची, मिरचीचा कलर पलटला पाहिजे इतपत आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. तर आता आपल्याला काढून घ्यायची बघा, भाजून झालेली मी आता काढून घेत आहे. तर एका प्लेटमध्ये साईडला आपल्याला काढून घ्यायची मैत्रिणींनो. आणि इथे मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत. तर टोमॅटो व्हिडिओ थोडा बंद झालेला मैत्रिणींनो, सॉरी. तर तीन टोमॅटो घेतलेले, स्वच्छ धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे, तर त्यामध्ये असे काप करून घेतलेले आहेत मी बघा इथे. आणि आपल्याला तेल टाकून टोमॅटो मस्त असे तेलावरती भाजून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. अप्रतिम लागतो हा टोमॅटोचा ठेचा, नक्कीच तुम्ही करून बघा, एकदम वेगळा आहे आणि एकदम टेस्टला भारी. तुम्ही भाकरीसोबत अगदी ज्वारीच्या, बाजरीच्या किंवा चपाती खात असाल तर तुम्ही नक्कीच चपातीबरोबर खाऊ शकता. तर आपल्याला टोमॅटो मस्त असे, आणि तवा तुमच्याकडे लोखंडाचा असेल त्याच्यावर बनवा, एकदम वेगळी टेस्ट लागते. तर इथे टोमॅटो भाजायची बिलकुल घाई करायची नाही, मस्त असे टोमॅटो वि वितो म्हणजे पूर्ण असं त्याचा नरम झाले पाहिजे इतपत आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचे मस्त तेलावरती. तर बघा टोमॅटो आपले मस्त असे भाजत आहे, आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मस्त असे. तर छान लागते मैत्रिणी, नक्कीच तुम्ही ट्राय करूनच बघा. तर इथे बघा असे मस्त नरम झाले आहेत टोमॅटो तेलावरती भाजल्यानंतर. तर आता आपल्याला एक साईडला आपण जी हिरवी मिरची आणि लसूण काढून घेतलेला होता तो आता मीठ टाकून मी ठेचून घेत आहे. खलबत्त्यात आपल्याला खूप असा बारीक नाही ठेचायचा मैत्रिणी, थोडासा जाडसर, म्हणजे लसूण पण दिसला पाहिजे, आपली हिरवी मिरची पण दिसली पाहिजे. मीठ टाकून आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तर मी त्याच्यामध्येच मीठ वापरलेलं आहे. मीठ टाकून मस्त ठेचून घेते आणि ते आपल्याला तांब्याच्या साहाय्याने मस्त असं ठेचून घ्यायचं आहे टोमॅटो पण. तर बघा टोमॅटो पण मस्त असा नरम झालेला आहे आणि साल नाही काढायची, साल मी नाही काढलेली, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साल काढू शकता. तर इथे बघा मस्त असा ठेचून झालेला आहे.
मी हिरवी मिरची लसूण ते टाकून घेत आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्येच मी मीठ टाकलेले, त्याच्यामुळे मी दुसरं एक्स्ट्रा मीठ टाकलेलं नाही आहे. हिरवी मिरची आणि लसूण ठेचताना मीठ टाकलं ना, हिरवी मिरची लसूण लगेच ठेचल्या जातो. तर इथे मस्त कमी गॅसवर आपण जे टाकलेलं हिरवी मिरची लसूण टोमॅटो मस्त असा तव्यावरती भाजून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर इथे मी भाजून घेत आहे आणि एक साईडला मी कोथिंबीर बारीक मस्त अशी चिरून ठेवलेली आहे, ती पण आपण शेवटी टाकणार आहोत. तर आता हिरवी मिरची लसूण टाकल्यानंतर आपल्याला एक मिनटासाठी परत झाकून ठेवायचं आहे. तर आता इथे मस्त अशी हिरवीगार गावठी कोथिंबीर टाकून घेतली. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही करून बघा तुमची रेसिपी कशी झाली नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडली ना, आवडली असेल का तर नक्की कॉमेंट करा मैत्रिणींनो. तर मस्त अशी रेसिपी तयार आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर तुम्ही गरमागरम खाऊ शकता, मस्त लागते. आपल्याला दुसऱ्या भाजीची किंवा कालवणाची गरज नाही. नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणी.